सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, काही मतदारांनी विचारलं त्याच्यावरून हा व्हिडिओ करत आहे मी की मतदानात काय काय गोष्टी विचारात घ्यायच्या असतात. तर मतदान हे फार मोठं हत्यार आहे आणि मतदान हा खरं म्हणजे आपल्या जगण्याचा आत्मा आहे आणि तो अत्यंत विचारपूर्वक मतदान करावं लागलं. त्याच्यात काय काय घटक येतात. 5 वर्षातून आपण एकदा मतदान करतो, तर त्या मतदान करण्यापूर्वी काय विचार करायचा. तर कुठलंही मतदान हे काही त्याच्यातला भाग केंद्र सरकार बघून असतं, कारण देशासाठी पण आपण मतदान, देशाचं भलं व्हावं हा हेतू असतोच आपला, कारण देशाच्या भल्यामध्ये आपलं भलं आहे. तर आता मोदी सरकार आहे आणि हा केंद्र सरकारला तपासायचं असतं 5 गोष्टींवर. एक, त्याने अर्थव्यवस्था कशी ठेवली आहे. 2, आपल्या संरक्षणाची व्यवस्था कशी आहे. 3, परराष्ट्राचे संबंध कसे आहेत. आणि चौथा भाग असतो का देशामध्ये एकूण बंधुत्व वाढवं का, प्रांतिक जी राज्य आहेत त्यांच्याशी तुम्ही कसा व्यवहार केला वगैरे. तर हे जे गोष्टी जर तपासल्या तर मोदी सरकारचं अपयशच आहे त्याच्यावर. अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, महागाई रोज वाढती आहे, नोकऱ्या चालल्या आहेत, नोकऱ्या म्हणजे बेकारीचा आगडोंब उसळला आहे आणि काही ठराविक लोकांचाच विकास होतो आहे. 10% लोकांच्याकडे 90% देशाची संपत्ती वळवली जाते आहे आणि जे गरीब आहेत ते 90% असूनसुद्धा त्यांच्याकडे फक्त 10% संपत्ती, हे तर सरकारी आकडे सांगतात. शेजाऱ्याचे संबंध पाकिस्तानशी बिघडले हे समजू शकतो आपण, पण अफगाणिस्तान आपलं शत्रू झालं आहे, मालदीव आपले शत्रू झालं आहे, सिलोन शत्रू झाला आहे आणि चीन शत्रू आहे. तर काय परराष्ट्र धोरणामध्ये फार यश मिळवलं आहे असं काही दिसत नाही, खरं अपयशच आहे. आणि नोटाबंदी वगैरेमुळे जे हातावरचं पोट आपलं रोज कष्ट करून कमवायचे त्या लोकांची रोटी रोजी त्यांनी छिनून घेतली. तर हे सगळं आहे. म्हणून एक घटक असा असला पाहिजे आज मतदान करताना की आपण केंद्र सरकार जे आहे ते रिपीट झालं आहे, पण अशक्त होऊन रिपीट झालेलं आहे. म्हणजे कधी जाईल अशी काय त्याची गॅरंटी नाही आहे, कधी किती राहील आणि कधी जाईल.
तर म्हणून जर आपल्याला लोकसभेच्या वेळेला आपण जर मतदान मोदी सरकारच्या विरोधात केलं असेल तर तोही आता घटक लक्षात घ्यायला पाहिजे आपण. नंबर 2चं काय विचार करायचा की ही निवडणूक आहे विधानसभेची, ही महाराष्ट्र राज्याचं सरकार निवडण्याची आहे, त्याच्यात कोणाला देऊ नये आणि कोणाला द्यावं याचा विचार करताना कसं करावं लागेल. आत्ता जे सरकार आहे सत्तेवर ते आहे महायुतीचे सरकार, एकनाथ शिंदेंचं. ते कसं तयार झालेलं आहे? ते पापातून जन्मलेलं बाळ आहे. लोक आपण दिलेलं नाही आहे, महाराष्ट्रातल्या लोकांनी तुम्ही लोकांनी आमच्यावर राज्य करा असा जनादेश दिलेला नव्हता ना. जनादेश दिला होता, त्यातून जे सरकार आलं होतं ते आघाडीचं सरकार होतं आणि त्याचे मुख्यमंत्री होते आपले उद्धव ठाकरे. पण त्यांचं सरकार पाडलं आणि त्यावेळेला कोणत्या शक्ती काम करत होत्या, तर केंद्र सरकारमध्ये बसलेला भाजप पक्ष आहे ते सगळं गव्हर्नर त्यांनी नेमलेला RSSचा, तो कोणाला बोलवायचं, कोणाचं पत्र घ्यायचं नाही घ्यायचं, त्याचे अधिकार नसताना तो वापरत होते, कोश्यारी होते त्यावेळेला, कारण ते RSSची निष्ठा दाखवत होते, संविधानाची निष्ठा दाखवत नव्हते. त्यानंतर पक्ष फोडून भाजप वाढवलेला आहे. म्हणजे हे जे युती सरकार आहे हे मुळामधून, कारण लोकांनी मत दिलेले ते 5 वर्षाकरता दिले आणि मध्ये तुम्ही लोकांशी गद्दारी करता आणि स्वतःच्या स्वार्थाकरता आपल्या स्वपक्षातून फुटून गद्दारी करून तुम्ही सत्तेकरता भाजपबरोबर गेलेत. असे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना फुटली. असं हे सरकार आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंचा स्वतःचा पक्ष होता का? काही काही नव्हता तो. म्हणजे त्यांनी काढलाय पक्ष आणि वाढवलाय, त्याचे कष्ट घेतलेत आणि मग त्याच्यावर लोकांना मतं मागितली असं नव्हतं. मतं मागितली उद्धव ठाकरेने आणि फुटले एकनाथ शिंदे. आता त्याच्यानंतर अजितदादा पवार, अजितदादा पवार यांच्यामधून शरद पवार वजा केलं तर खाली काय राहतं? खाली शून्य राहतं. आणि शरद पवारमधून अजितदादा वजा केले तर काय होतं ते आज दिसत आहे. शरद पवार शिल्लक आहेत, ते दुसरी जागा भरतायत. म्हणजे खेड्यात जसं होतं की आपण काही झाड लावलं किंवा काही पीक पेरलं तर त्याच्यात तुटाळ येते, तर तो शेतकरी परत भरून टाकतो. तसं शरद पवारांनी तुटाळ भरून काढलेली आहे आणि लोकसभेमध्ये त्यांनी 10 पैकी 8 खासदार निवडून आणलेला. म्हणजे शरद पवारांच्या राजकारणातून अजितदादा वजा केले तर शरद पवारांचं काही नुकसान झालेलं नाही.
पण अजितदादाचं मात्र फक्त बायकोसुद्धा त्याला नाही आणता आली, त्यांचे फक्त तटकरे एकटे आले. म्हणजे हे लोक गद्दारच होते, मूळ त्यांचे पक्ष नव्हते. लोकांनी का नाही दिलं मतदान? की तुम्हाला मतदान देऊन उपयोग काय, तुम्ही कसंही वागाल नंतर, तुमचा काही पक्षच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तर पेशव्याच्या काळामध्ये ज्या वेळेला सैन्य परवडत नव्हतं पेशव्यांना, तो काळ असा होता. आणि असे अनेक राजे होते की त्यांना सैन्य, खडं सैन्य ज्याला म्हणतात पगारी, ते परवडायचं नाही. म्हणून त्यावेळेला आपल्या समाजात एक पेंढारी नावाचा वर्ग तयार झाला होता. ते स्वतः तालमी करायचे, स्वतः तलवार चालवायचे, दरोडे घालायचे, चोऱ्यामाऱ्या करायचे आणि वेळ प्रसंगी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे राजाचं. तसं पेंढारी म्हणजे ऐन वेळ, आणि ते पगार नाही घ्यायचे, ते वाटा मागायचे लुटालुटीत. म्हणून पेंढारींना बरोबर घेतलं की त्या राजामार्फत लुटालूट फार व्हायची. तर पेशव्यांचं राजा हळूहळू पेंढाऱ्यांकडे जात होतं, पेंढारी ठग यांच्याकडे जात होतं. तर तसं आपण लोकशाहीमध्ये जनादेश दिला अमक्या पक्षाला, पण त्याच्यातून हे ठग तयार झाले, हे पेंढारी तयार झाले की आम्ही आमचे सुट्टे आहोत, आम्ही कॉन्ट्रॅक्टवर कोणाच्या करताही कोणावरही हल्ले करू शकतो, दरोडे घालू शकतो, चोऱ्या माऱ्या लूटमार करू शकतो. तर असं हे सरकार महायुतीचं भाजप प्रणित, आणि ते जर त्याला परत जर आपण आणलं सत्तेवर तर काय होईल? गुन्हेगारांनाच प्रतिष्ठित केल्यासारखं होईल. म्हणजे नीतिमत्ता कशी ढासळते, तर अनितिमान लोकांना तुम्ही सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा द्यायची आणि नीतिमान माणसांना प्रभावाबाहेर फेकायचं. यामुळे कायमस्वरूपी नीतिमत्ता बदलते समाजाची. पूर्वी एक सिनेमा होता आणि मराठी, त्याच्यातलं एक गाणं होतं. अशी परिस्थिती निर्माण होते की वेश्येच्या गळ्यात मणिहार आणि प्रतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, असं त्याच्यात एक गाणं होतं. म्हणजे पातिव्रत्याची किंमत कमी होते आणि बाहेर खालीपणाला मात्र खूप प्रतिष्ठा मिळते. तर आपलं मत जर युतीला गेलं तर ते दिल्लीला मोदींना दिल्यासारखं होईल. मागच्या वेळेला दिलं नसलं तरी ह्या वेळेला काही आपण त्याच्यातला 25% भाग दिला असं म्हणावं लागेल आणि युती सरकार परत येणं हे चूक आहे. म्हणून हे सरकारलाही मतदान आहे. आणि तिसरा भाग आहे मतदानाचा, तो उमेदवार बघून देण्याचा. तर उमेदवाराला नियंत्रित करणं, संयमात ठेवणं, शिस्तीत ठेवणं हे काम त्या त्या राजकीय पक्षाचं असतं. पण काही लोक असे आहेत की ते राजकीय पक्षाला बनवून तिकिटे घेतात. म्हणून काही उमेदवार विचित्र असतात, लोकांना पसंत नसतात. पण ह्यावेळेला जर आपल्याला दिल्लीतलं सरकार नको असेल, महाराष्ट्रातलं युती सरकार नको असेल, तर आपण उमेदवाराची फार छाननी न करता हे मतदान केलं पाहिजे. ते का ते नंतर सांगतो. पण एखाद्या वेळेला असे काही उमेदवार उभे राहतात की ते पक्षाची प्रतिमा नष्ट करतात, ते कोणाच्याच नियंत्रण नसतात. एक सहज आठवलं म्हणून 2-3 उदाहरणं सांगतो, अजूनही असू शकतील आपल्या भागात. एक आहे अनिल गोटे धुळ्याला. हा माणूस किती किती पक्षात जाऊन आला, जवळजवळ सगळ्या पक्षात जाऊन आला. हा अत्यंत कुलंगड्या करणारा, लोकांना ब्लॅकमेलिंग करणारा, आणि त्यांनी यावेळेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आपल्याला मत द्यायचं आहे, पण उद्धव ठाकरेकडनं अनिल गोटे आले धुळ्यात, अशी परिस्थिती आहे. तर अशा वेळी पक्षांना सुद्धा शिकवलं पाहिजे की तुम्ही नीतिमान लोकांनाच दिलं पाहिजे. तुम्हाला तुमचे शिवसैनिकाच्या प्रक्रियेतून आलेले लोक नव्हते, ते असं पक्ष प्रवेश द्यायचा आणि तिकीट द्यायचं ही कुठली पद्धत आहे? तर हा प्रोटेस्टसुद्धा नोंदवला तर पक्ष सुधारतात. कारण सार्वभौम कोण आहे? सार्वभौम राजकीय पक्ष नाहीत, सरकार नाही, सार्वभौम आहेत भारतातली जनता, ही सार्वभौम आहे, ती मालक आहे, हे आपले सगळे सेवक आहेत. आणि याच्यामध्ये कोणाची काय जबाबदारी नीट पाडता येत नाही याचा मेसेज देणं हा आपला हक्क आहे. तसंच पुण्याच्या कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटील म्हणून हा माणूस नुसता डिस्ट्रक्टिव्ह, दुसऱ्या संस्था नष्ट करायचा, पैशाचा महापूर पाडायचा, हा उमेदवारच चुकीचा आहे, कारण त्याच्यामुळे समाजाची नीतिमत्ता बदलते. तिसरं म्हणजे तो बांगर आहे याच्या हिंगोलीमध्ये कळमनुरी मतदारसंघ, तो असंच आहे, पैसे वाचणारा धाकड, कलेक्टरला दमदे, DSPला दमदे, आणि असं कुठल्या तरी एका नेटवर्कचा डॉन आहे. तर असा कुठल्या का पक्षाकडनं असा, आता ते एकनाथ शिंदेच्या पक्षातर्फे, पण त्यांना पाडलं पाहिजे. त्यांना पाडणं हेच लोकशाहीचं शुद्धीकरण आहे. तर ह्या तीन घटकांमध्ये विचार करून मतदान केलं पाहिजे. आता असे काही उमेदवार सोडले तर मग प्रश्न एकच उरतो की आपल्याला सरकार कोणाचं आणायचं आहे. हे सरकार रिपीट केलं तर आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या चुका, आत्तापर्यंत झालेली पक्ष फोडाफोडी, आत्तापर्यंत झालेल्या अनैतिक गोष्टी या सगळ्या आपल्याला मंजूर आहेत असा त्याचा अर्थ होईल आणि आपणच आपला पराभव केल्यासारखं होईल. म्हणून कुठल्याही परिस्थितीत या युतीला मतदान करता कामा नये. आता आघाडीमध्ये काही ते परत बिघाड होणार नाही का? होऊ शकतो ना, त्यावेळेला आघाडीच्या विरुद्ध लढू. परंतु हा तर मेसेज जातो ना की लोकशाहीमध्ये लोक सार्वभौमात तुम्ही चुकला तर लोक मालक तुम्हाला लाथा घालणार, मालक तुम्हाला सत्तेवरून बाजूला, कारण सत्ता तुमची नाही आहे, सत्ता जनतेची आहे, तुम्हाला तात्पुरते मॅनेजर नेमलेलं आहे, ही कल्पना आहे. तर म्हणून त्याच्याकरता या वेळेला युतीचं सरकार जायचं तर दुसरा पर्याय येत नाही, आपल्याला आघाडीचं सरकारच निवडून द्यावं लागेल या वेळेला आणि ते टिकवावं लागेल. दुसरं दिसतंय काय आपल्याला, नीट बारकाने विचार करा की महायुती ही युती आहे का? याच्यामध्ये भाजप पक्ष आहे, त्यांनी निम्म्यापेक्षा जास्त जागा लढवायचं ठरवलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये तात्पुरता वापर करायचा असतो, म्हणून ते महायुतीच्या सरकारमध्ये BJPला जेव्हा शक्य होईल आपलं बहुमत आहे त्यावेळेला अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना ते फेकून देतील, खिडकी बाहेर फेकून देतील. कारण एकूण भाजपचं संबंध देशात चाललेले गेले 10 वर्ष आपण नंगानाच बघतोय, सर्व सत्ता आपल्या हातात केंद्रित करायची असं पाहिजे. भ्रष्टाचारी असला तरी तो जर भाजपचा नसला तर अत्यंत वाईट, त्याला तुरुंगात टाकलं पाहिजे. पण तो जर भाजपच आला तर मात्र त्याला उपमुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा देतात. म्हणजे आपल्या कंट्रोलमधला भ्रष्टाचारी त्यांना चालतो, आपल्या बाहेरचा कंट्रोल बाहेरचा चालत नाही. समस्त भ्रष्टाचारी मिळून भाजप झाला तरी चालेल. तर म्हणून भाजप ह्या वेळेला जी निवडणूक लढवतोय तेव्हा त्यांचे दोन उद्देश स्पष्ट होतात. एक उद्देश म्हणजे त्यांना महायुतीचं बहुमत होता का म्हणे असं वाटतं, कारण बहुमत झालं तर परत एकनाथ शिंदे आणि अजितदादा डोक्यावर बसणार त्यांच्या, म्हणून त्यांना महायुतीचं नकोच आहे, त्यांचे भाजपचे सीट जास्त निवडून आले पाहिजे. म्हणून शिंदेच्या पक्षामध्ये त्यांनी बॉम्ब ठेवून दिलेले, टाइम बॉम्ब. 13 उमेदवार त्यांच्या शिंदेच्याच तिकिटावर उभे आहेत, ते कधीही तिथे बंडखोरी करणार आणि शिंदेना मातीत घालणार. तर आणि महाराष्ट्रामध्ये खूप बंडखोर त्यांनी उभे केले, कारण हरियाणात त्यांना यश मिळालं, लाट काँग्रेसची होती, एकतर्फी लोक काँग्रेसचे. तसंच महाराष्ट्रामध्ये मराठा मतदान आणि मुस्लिम मतदान ह्या दोन गोष्टी अजिबात भाजपला मिळत नाही. ह्या दोघांची बेरीज 45% होते. मग 45%च्या पुढे बाकीच्यांना 46-47% कुठून आणणार मतं, हे त्यांना दिसतंय. म्हणून त्या भाजपने यावेळेला बंडखोर अनेक उभे केले की मराठा मतात फुटदान झाली, फूट पडली पाहिजे. मागच्या वेळेला त्यांना मराठवाड्यामध्ये सगळीकडं पराभव पत्करावा लागला. मग ह्या वेळेला त्यांनी काय केले की 10 मराठा उमेदवार मराठवाड्यात उभे केले, म्हणजे मराठा मराठामध्ये फाईट झाली. तर मराठ्यांमध्ये मग काय होतं, एकदा जातीचं नसलं की मग नातं गोतं इवाई जावई पाहुणे रावळे हे होतं आणि त्याच्यावरही निवडणूक जावी. एक समूहाचं म्हणून त्यांना आलेला जो अनुभव आहे त्याच्यातून एक समूह जर काही विचार करत असेल तर तो त्याला होऊ द्यायचा नाही. शेतकरी विरोधी आहेत, त्यांची शेतीची वाट लावली. आता ह्या रेवड्या वाटल्या, 1500 दिल्या आणि लगेच तेलाचे भाव वाढवले. म्हणजे एका बाजूने देत आहेत, रुपये देत आहेत आणि 2 रुपये काढून घेत आहेत, हे दिसतंच आहे आपल्याला सगळ्यांना. ते याचे अनुभव आल्याने ग्रामीण भागामध्ये भाजपाला काही पाया राहिलेला नाही, शेतकऱ्यात पाया राहिला नाही आणि मराठा समाजातही राहिलं नाही. मग काय करायचं? आपल्याला हिंदूंमध्ये पाया नाही तर काही हिंदूंना वेड लावायचं की तुम्ही मुस्लिम हा राक्षस आहे, त्याच्या विरुद्ध राहा, आणि त्याच्या विरुद्ध राहणार असेल तर तुला भाजपचं नेतृत्व मान्य करा. म्हणून हिंदू खतरे में, हिंदू खतरे, बटोगे तो कट जाओगे, बटेंगे तो कटेंगे, हे स्लोगन देऊन ते बहुजन समाजामधल्या काही लोकांना मुस्लिम द्वेष शिकवून एक लिडरशिप करतात. हे पुढच्या काळामध्ये देशाला घातक आहे. नंतर मराठा आणि OBC यांच्यात शत्रुत्व कसं वाढेल हे बघता. आता माझं गाव आहे ते आहे कर्जत जामखेड मतदारसंघात, तर तिथे राम शिंदे हा आमदार आहे, पूर्वी होता आणि आता या मागच्या वेळेला पराभव झाला त्यांचा, तर आता विधान परिषदेचा आहे, पूर्वी मंत्री पण होते. पण एकच काम रोज तिथे धनगर माळी यांना मराठ्यांचा द्वेष शिकवणे. आमच्या भागामध्ये मुस्लिम द्वेष काय एवढा फायद्याचा होत नाही, तरी पण मुस्लिमांचा द्वेष शिकवायचाच. तर ह्या वेळेला भाजप एकला चार रोल पद्धतीने जाते, युतीप्रमाणे चालो रे असं त्यांचं स्लोगन नाही, फक्त भाजपला प्रमोट करण्याकरता आहे त्या परिस्थितीत त्यांचं हे आहे. आणि म्हणून ही भाजप प्रणित युती आपण पाडली पाहिजे आणि भाजपचं तर कॅन्डिडेट सगळ्या ठिकाणी पाडले पाहिजे. बंडखोर हे बा, पूर्वी पण बंडखोर राहायचे एखाद दुसरा, पण इतके बंडखोर महाराष्ट्रात प्रथमच राहिले. आणि ते बंडखोर काय करणार तर भाजपला विरोध करणाऱ्या लोकांचं मतदानात फूट पाडणार. आणि केवळ बंडखोर नाही, प्रकाश आंबेडकर आहेत, राज ठाकरे आहेत, राजीव शेट्टी आहेत, असे वेगवेगळे महाराष्ट्रातले असे एकांडे शिलेदार आहेत, त्यांच्यामार्फतही भाजप फूट पाडत आहे. आणि मग इतरांना विभागून गेली मतं म्हणून यांचं बहुमत झालं. अशा पद्धतीनं भाजपला आपलं घोडं पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून मग काय दिसलं की पूर्वी हौस असते, कुठं ऊसाचं पेमेंट झालं किंवा कुठून काही पैसे मिळाले, जमीन ॲक्वायर झाली आणि त्याचे एकदम पैसे आले की माणसाला वाटायचं उभं राहावं, जरा मजा करावं, आपल्या नावाचे पोस्टर, आपल्या नावाच्या घोषणा, आपणच पैसे दिलेले माणसं आपल्या नावाने घोषणा देतात, जय जयकार करतात, त्याची आवड असायची आणि म्हणून ते करायचे. पण त्यांना लक्षात द्यायचं की हे फार काळ चालणार, म्हणून निवडणुकीच्या एक तृतीयांश दिवस ते चालायचं आणि मग नंतर तो गरीब असायचा. यावेळेला तसं होत नाही. ह्या लोकांना खर्च करायला घरातला पैसा नाही वापरावा लागत. मग बंडखोर असतील, प्रकाश आंबेडकर असतील, राज ठाकरे असतील, यांना कोणालाही घरातून काही पैसा द्यायचा नाही. यांची बंडखोरी शेवटपर्यंत चालली तरच मतदानात फूट होणार. म्हणून हे सगळे भाजप फायनान्स आहे. आणि याचं कारण काय, तर भाजप या पक्षाकडे प्रचंड प्रचंड भ्रष्टाचाराचा पैसा आहे. एक तर त्या इलेक्ट्रोबॉन्डचा पैसा आहे, दुसरं कुठल्याही राजकीय पक्षाने धंदा व्यवसाय करू नये, पण अदानी हा भाजपचाच माणूस किंवा भाजप अदानीची आहे आणि अदानीला सगळे कॉन्ट्रॅक्ट का दिले जातात, तर भाजप नावाचा पक्षच धंदे व्यवसाय करून प्रचंड फंड गोळा करतोय आणि त्याच्यातून येऊ दे, बंडखोरांना हेच फायनान्स देणार, बंडखोरांना हेच उभं राहायला सांगणार, म्हणून बंडखोर शेवटपर्यंत डीजे बीजे लावणार. तर त्यांना आपण पूर्णतः बाजूला टाकलं पाहिजे. त्यांनी किती नाचू द्यात, पण मतदान आपण आपल्या डोक्याने केलं पाहिजे. कारण ज्यांनी आपल्याला लोकशाही दिली, आपल्या देशात लोकशाही नव्हती पण स्वातंत्र्याबरोबरच लोकशाही आली. तर त्यावेळेचे जे महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, सरदार पटेल आणि बाबूजी जगजीवनराम, राजेंद्र प्रसाद, हे सगळे काय विचार करत होते की भारताला लोकशाही परवडेल का? पण त्यांना असं पाहिजे होतं की इथे देश बांधायचा असेल तर साधारणतः समान पातळीवर लोक यायला पाहिजेत, त्यांच्या हिताला जास्त प्राधान्य यायला पाहिजे, म्हणजे 90% लोकांच्या हिताला प्राधान्य यायला पाहिजे. आणि असं असेल तर त्यांच्या हातामध्ये काहीच हत्यार नाही आहे प्रस्थापिताच्या विरुद्ध लढायचं. म्हणून त्यांनी मतदान नावाचं हत्यार दिलं आणि अशी श्रद्धा ठेवली, हे नक्कीच विचारपूर्वक मतदान करतील. या तीन घटकांचा दरवेळी विचार करतील की माझं मत कुठेही दिलं तरी त्याच्यातला काही अंश केंद्र सरकारला जात असतो. आता हे सरकार निवडणं महत्त्वाचं आहे, जात महत्त्वाची नाही, धर्म महत्त्वाचा नाही, असं विचार भारतीय माणूस करेल. म्हणून त्यांनी दरडोई मतदान दिलं. ब्रिटिशांनी जे दिलं होतं ते किमान शिक्षण आणि प्रॉपर्टी आहे का नाही, कारण प्रॉपर्टी असली तरच नीट विचार करून माणूस मतदान करतो, आणि जर त्याचं शिक्षण असेल तर अशी मान्यता होती. ते बदललं आणि दरडोई मतदान मिळालं म्हणून 18 वर्षाच्या सर्व प्रौढांना मतदानाचं हत्यार हातात आलं, त्याचा नीट वापर करून आपण स्वतःचं आणि आपल्या समाजाचं आणि देशाचं भलं करू शकतो, ही श्रद्धा होती त्यांची. म्हणून त्यांनी प्रौढ मतदानाची लोकशाही आपल्याला दिलेली. ही जगातली सर्वात मोठी लोकशाही, आपला देशही जगातला सर्वात मोठा, म्हणून अत्यंत काळजीपूर्वक मतदान करावं अशी मी आपणास विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.